मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज पार्क परिसरात काल मोठ्या प्रमाणावर गदारोळ पाहायला मिळाला होता आणि याचं कारण होतं की स्वर्गीय मीनाताई ठाकरेच म्हणजे मासाहेब यांच्या पुतळ्याला कुणीतरी लाल रंग जो आहे तो त्यांच्या पुतळ्यावर टाकलेला होता आणि ही नेमकी व्यक्ती कोण होती याचाच शोध पोलीस घेत होते. कारण जेव्हा ही बाब शिवसैनिकांच्या लक्षात आली तेव्हा त्यांनी जवळचंच पोलीस स्थानक म्हणजेच शिवाजी पार्क पोलीस स्थानकात त्यांनी धाव घेतली. घडलेला जो प्रकार होता तो सगळा पोलिसांना सांगितला होता आणि गुन्हा सुद्धा दुपारी 2 वाजताच्या सुमारास शिवाजी पार्क पोलीस ठाण्यामध्ये एका अज्ञात व्यक्तीच्या नावाने हा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. आणि त्यानंतरच आपण जर पाहिलं तर स्वतः राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन पुतळ्याची पाहणी केलेली होती आणि त्यांच्यासोबतच शिवसेनेमधले अनेक महत्त्वाचे वरिष्ठ नेते, आमदार, खासदार यांनी सुद्धा उपस्थिती दर्शवलेली होती. त्यांच्यासोबत मनसेचे सुद्धा काही जे नेते आहेत ते नेते मंडळी बाळा नांदगावकर असतील हे सुद्धा इथं आपल्याला आलेले पाहायला मिळालेले होते. मात्र या सगळ्या संदर्भातच आरोपीला नेमकं पोलिसांनी कसं पकडलं हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. काल दुपारी 2 वाजता शिवाजी पार्क पोलीस ठाण्यामध्ये घडलेल्या सगळ्या प्रकरणाचा जो गुन्हा आहे तो नोंद करण्यात आलेला होता आणि त्यानंतर सुमारे शिवाजी पार्क पोलीस ठाण्यातले सर्वच पोलीस जे आहेत ते ग्राउंडवरती आपल्याला पाहायला मिळालेले होते. कुठे CCTV footage मिळतंय का याची सुद्धा चाचपणी पाहायला मिळाली होती करताना. त्याचसोबत फॉरेन्सिक टीम सुद्धा संध्याकाळी काल या परिसरामध्ये आलेली होती. काही बोटांचे ठसे मिळत आहेत का हे सुद्धा त्यांनी पाहिलं. रंगाचे काही जे नमुने आहेत ते सुद्धा फॉरेन्सिक टीमने घेतलेले होते. मात्र या सगळ्यानंतरच पोलिसांची तब्बल 8 विविध पथकं या संपूर्ण प्रकरणी शोध घेताना पाहायला मिळालेली होती आणि पोलिसांचा हा शोध प्रामुख्यानं दादर आणि दादरच्या आसपास जी ठिकाणं आहेत, प्रभादेवी असेल, खेडगल्ली असेल, या ठिकाणी ही संपूर्ण जी 8 पथकं आहेत ती मोठ्या प्रमाणावर कार्यरत होती, ग्राउंडवर उतरलेली होती आणि याच 8 पोलीस पथकांपैकी एका पथकाकडे एक क्लू मिळाला होता की जो आरोपी आहे त्याचं नाव जे आहे ते त्यांना समोर आलेलं होतं, उपेंद्र पावसकर असं या आरोपीचं नाव होतं आणि पोलिसांना त्यांच्या सूत्रांकडनं जी माहिती मिळाली होती त्या माहितीच्या अनुषंगानं पोलिसांनी प्रभादेवीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर पहारा दिलेला होताच, पण त्याचसोबत तपासणी जी आहे, शोधाशोध जी आहे ती पोलिसांनी त्या प्रभादेवी भागामध्ये केलेली होती आणि अखेर उपेंद्र पावसकर याला रात्री 9 ते 9:30च्या सुमारास शिवाजी पार्क पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी आणि त्यातल्या एका पथकाने त्याच्या घरून जी आहे ती अटक ह्या उपेंद्र पावसकर या आरोपीला केलेली होती आणि त्यानंतरच आज दुपारी 3 वाजता शिवडी कोर्टामध्ये सुद्धा या आरोपीला आणण्यात येणार आहे अशी सुद्धा माहिती मिळते आहे. मात्र ही अटक केल्यानंतर नेमकं काय घडलं तेही जाणून घेऊया. उपेंद्र पावसकरला जेव्हा अटक केली तेव्हा उपेंद्र पावसकरला पोलिसांसमोर हजर करण्यात आलं तेव्हा त्याची कसून चौकशी सुद्धा पोलिसांच्या माध्यमातून करण्यात आलेली होती. आणि याच सगळ्या प्रसंगी उपेंद्र पावसकर कुठेतरी तो मानसिकदृष्ट्या कमजोर आहे हे सुद्धा समोर आलेलं होतं, कारण यापूर्वी सुद्धा त्याने त्याच्या बहिणीवर असेल किंवा आई-वडिलांवरती असे प्राणघातकी हल्ले केल्याचं सुद्धा समोर आलेलं होतं. आणि याच सगळ्या प्रकरणी याला आणखी एक अँगल मिळाला, तो अँगल असा होता की बाळासाहेब ठाकरे यांचे जे सुरक्षा रक्षक आहेत तेच ह्या उपेंद्रचे नातेवाईक लागतात असं सुद्धा समोर आलेलं होतं. त्यांचं नाव होतं श्रीधर पावसकर. श्रीधर पावसकर हे बाळासाहेब ठाकरे यांचे सुरक्षा रक्षक म्हणून सुरुवातीच्या काळात काम करत होते आणि काही कारणास्तव बाळासाहेब ठाकरेंनीच त्यांना ह्या कामावरून काढून टाकलेलं होतं अशी सुद्धा माहिती मिळते आहे. आणि या संपूर्ण प्रकरणी कुठेतरी नंतर पावसकर कुटुंबांमध्ये त्यांच्या प्रॉपर्टीच्या मुद्द्यावरून कुठेतरी आपापसात जे वाद आहेत ते वाद होत होते आणि या वादात कुठेतरी आदित्य ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील हे पावसकर कुटुंबियांच्या ह्या कौटुंबिक वादामध्ये कुठेतरी हस्तक्षेप करता आहेत असं जे म्हणणं आहे, असा जो दावा आहे तो आरोपी उपेंद्र पावसकर याचा दावा आहे. आणि याच संदर्भात आदित्य ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी सुद्धा दादर पोलीस स्थानक असू देत किंवा शिवाजी पार्क पोलीस स्थानक असू देत, असं या ठिकाणी हा उपेंद्र पावसकर जो आहे तो अनेक वेळेला गुन्हा नोंद करण्यासाठी सुद्धा गेला होता अशी सुद्धा माहिती मिळते आहे. मात्र ह्या संपूर्ण घटना घडामोडींमध्ये जर का एक आपण प्रामुख्याने बघितलं तर जो आरोपी आहे उपेंद्र पावसकर याने याच्यापूर्वी सुद्धा त्याचं मानसिक स्वास्थ्य ठीक नसल्यामुळे याने याच्यापूर्वी सुद्धा त्याच्या घरचे नातेवाईक असतील, कुटुंबीय असतील यांच्यावरती सुद्धा प्राणघातकी हल्ला केल्याचं समोर आलेलं होतं. आणि याच सगळ्यात कुठेतरी जो जुना राग होता तो कुठेतरी त्याच्या डोक्यामध्ये होता आणि त्यामुळेच उपेंद्र पावसकरने ही कृती केली असं सुद्धा समोर येत आहे. आता यामध्ये आणखीन काही वेगळे धागेदोरे मिळत आहेत का, त्या संदर्भात आणखीन वेगळ्या दिशेनं सुद्धा पोलीस जे आहेत ते तपास करताना सुद्धा पाहायला मिळत आहेत. आणि याच सगळ्या प्रकरणी पोलिसांच्या हातात आणखीन काही नवे धागेदोरे मिळत आहेत का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुर्तास शिवडी कोर्टामध्ये सुद्धा या आरोपीला म्हणजेच उपेंद्र पावसकरला दुपारी हजर करण्यात येत आहे. पण जर का आज आपण पाहिलं तर आज सुद्धा गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी सुद्धा याची पाहणी केलेली आहे या स्मारकाची मीनाताईंच्या. आणि त्यावेळी माध्यमांशी बोलताना योगेश कदम असं म्हणाले होते की meenatai thackeray ज्या आहेत त्या आमच्या सगळ्याच शिवसैनिकांच्या एक मातृप्रेम जे आहे ते त्यांना बघून आम्हा सगळ्या शिवसैनिकांना येतं, त्यामुळे आमच्यासाठी सुद्धा ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळेच शिवाजी पार्क परिसर खरं तर अत्यंत महत्त्वपूर्ण असं मुंबईतलं मध्यवर्ती ठिकाण आहे. अनेक लोक या भागामध्ये येत असतात आणि याच ठिकाणी जर का पोलिसांची जी सुरक्षा आहे ती कुठेतरी जर कमी होत असेल तर ती सुरक्षा वाढवण्याच्या दृष्टिकोनातनं सुद्धा जे योग्य असेल, जो योग्य निर्णय असेल तो राज्य सरकार म्हणून आम्ही घेऊ. त्याचसोबत जे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत त्यांनी सुद्धा असं म्हटलेलं होतं की योगेश कदम म्हणताना असं म्हणाले की उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा या संदर्भात असं सांगितलं आहे एकनाथ शिंदेंनी की या संपूर्ण परिसरामध्ये किंवा मीनाताईंचं जे स्मारक आहे त्यांच्या ठिकाणी कुठेही सुरक्षिततेच्या बाबतीत कमतरता होणार नाही भविष्यात, याची सुद्धा आम्ही काळजी घेऊ. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातनं यापुढे सुद्धा आणखीन काही महत्त्वाचे जर निर्णय घ्यायचे असतील तर ते निर्णय आम्ही घेऊ. मात्र तूर्तास या संपूर्ण प्रकरणी मोठ्या प्रमाणावर शिवाजी पार्क पोलीस ठाण्यामध्ये अजूनही पोलीस फौजफाटा मोठ्या प्रमाणावर तैनात करण्यात आलेला आहे आणि आता या सगळ्या संदर्भात पोलीस जे आहेत ते उपेंद्र पावसकर याच्याकडनं मोठ्या प्रमाणावरती कसून चौकशी करत आहेत. आणखीन काही या संपूर्ण प्रकरणी धागेदोरे मिळत आहेत का हे सुद्धा तपासाच्या माध्यमातून समोर येत आहे का, आणखीन काही महत्त्वाचे धागेदोरे सापडत आहेत का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. या संपूर्ण प्रकरणी अनेक महत्त्वाचे जे मंत्री असतील त्याचसोबत आमदार खासदार हे सुद्धा मोठ्या प्रमाणावर कालपासून या भागामध्ये येऊन पाहणी करत आहेत. यात जर सगळ्यात महत्त्वाची जर आपण एक बाब बघितली तर राज ठाकरे सुद्धा काल आलेले होते आणि राज ठाकरेंनी असं म्हटलं होतं की 24 तासांच्या आत जो गुन्हेगार असेल, जो आरोपी असेल त्याला शोधून काढा असं सुद्धा राज ठाकरेंनी पोलिसांना सांगितलं होतं. आणि आता या संपूर्ण प्रकरणी पोलिसांच्या ज्या 8 पथकं आहेत, जी टीम आहे ती सुद्धा मोठ्या प्रमाणावर कालपासून कार्यरत होती आणि याच जर का आपण बघितलं गेलं तर संपूर्ण परिसरामध्ये पोलिसांचा जो मोठ्या प्रमाणावर फौजफाटा आहे तो फौजफाटा तैनात अजूनही करण्यात आलेला आहे. त्यामुळेच कालची जी पोलिसांची 8 पथकं होती ती या संपूर्ण भागाजवळ दादर प्रभादेवी असेल या संपूर्ण आसपासच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती त्यांची जी गस्त आहे ती पोलिसांची गस्त होती. शोध मोहीम जी आहे पोलिसांची ती मोठ्या प्रमाणावरती होती आणि यामधूनच एक रात्री 9 ते 9:30च्या सुमारास हा जो उपेंद्र पावसकर आहे याला राहता घरातून पोलिसांना त्यांच्या सूत्रांकडनं जी माहिती मिळाली होती त्या अनुषंगानं पोलिसांच्या 8 तुकड्यांपैकी एक जी पथक होतं किंवा एक जी तुकडी होती त्यांच्यापैकी एका व्यक्तीला ही संपूर्ण माहिती मिळालेली होती आणि या संपूर्ण माहितीच्या अनुषंगानेच पोलिसांनी रात्री उपेंद्र पावसकर याला अटक केलेली होती आणि आता कसून चौकशी सुद्धा त्याची नंतर मोठ्या प्रमाणावरती झाली आणि त्यातूनच अनेक त्याचे जे काही म्हणणं आहे किंवा त्याने जे केलेले दावे आहेत हे सुद्धा आता आरोपीकडनं समोर येत आहेत. आज दुपारी 3 वाजता उपेंद्र पावसकरला शिवडी कोर्टामध्ये सुद्धा हजर करण्यात येईल. त्याचसोबत आणखीन चौकशी जी आहे ती कसून करण्यात येईल आणि या संपूर्ण प्रकरणी आणखीन काही महत्त्वाचे धागेदोरे हाती लागतायत का हे सुद्धा पोलीस शोधण्याचं काम करत आहेत. सध्या तरी ह्या संपूर्ण भागात मोठ्या प्रमाणावर पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. सुरक्षिततेच्या कारणास्तव कोणतीही कसूर आम्हाला सोडायची नाही आहे असंही योगेश कदम आता थोड्या वेळापूर्वी इथं आलेले होते पाहणी करण्यासाठी. त्यांनी सुद्धा हेच म्हटलेलं आहे की सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून जे योग्य निर्णय असतील ते राज्य सरकार म्हणून आम्ही घेऊ, मंत्री म्हणून आम्ही घेऊ आणि त्याच माध्यमातून जे आहेत ते मोठ्या प्रमाणावरती पोलिसांचा जो फौजफाटा आहे तो इथं तैनात करण्यात आलेला आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.